सरत्या वर्षाला निरोप देण्याबरोबरच नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी हजारो पर्यटक रायगड जिल्ह्यात मोठ्या संख्येने रायगडमध्ये दाखल होत असल्यामुळे जिल्ह्यातील लॉजेस, कॉटेजेसचे बुकिंग फुल झाले आहे. पर्यटकांना नवीन वर्षाच्या स्वागताचा आनंद घेता यावा यासाठी अनेक हॉटेल्समध्ये पार्टीचे आयोजन करण्यात आले आहे. जल्लोष साजरा करत असताना अवैध पार्ट्या, ड्रग्जचा वापर आणि महिलांची छेडछाड रोखण्याबरोबरच दारू पिऊन गाडी चालवणाऱ्यांवर पोलिसांची करडी नजर राहणार आहे. दारू पिऊन गाडी चालवल्यामुळे अपघाताची शक्यता ही बाब रोखण्यासाठी जिल्ह्याच्या अठरा ठिकाणी खास पथके तैनात करण्यात येणार आहेत. या पथकांकडे ब्रेथ ॲनालायझर असतील. ते वाहन चालकांची कसून तपासणी करतील. ज्या समुद्र किनाऱ्यांवर अधिक गर्दी होते अशा ठिकाणी विशेष पथके नेमण्यात आली आहेत. महिलांची छेडछाड रोखण्यासाठी महिलांची पथके तैनात करण्यात येतील. फार्म हाऊसवर मोठ्या प्रमाणावर पार्ट्या आयोजित केल्या जातात. तेथे रात्री उशिरापर्यंत मोठ्या आवाजात डीजे वाजवून नाच गाणी सुरू असतात. तसेच दारू पिऊन धिंगाणा घातला जातो. याबाबत तक्रारी येतात, त्याची दखल घेऊन योग्य ती कारवाई केली जाणार आहे. वाहतूक कोंडीवर ड्रोन कॅमेऱ्याची नजर असणार आहे. थर्टी फर्स्ट आणि नववर्ष स्वागताचा आनंद लुटण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांची परतीच्या प्रवासात कोंडी होऊ नये यासाठी नियोजन करण्यात आले आहे. जलमार्गावरून प्रवास करणाऱ्यांची संख्या मोठी असते, हे लक्षात घेऊन मांडवा जेटी येथे नियोजन करण्यात आले आहे.